मद्यप्राशन करून दगडफेक करणारे ताब्यात. कोल्हापूर शहरातील मध्यवस्तीत भर रस्त्यात मद्यप्राशन करून केएमटीवर दगडफेक केल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली होती. ही दगडफेक करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतली असून त्यांची धिंड काढण्यात आली आहे. कोल्हापूर शहरातील व्हीनस कॉर्नर रोडवर 4 तरुणांनी मद्यप्राशन करून चालत्या केएमटी बसवर दगडफेक केली होती. ही दगडफेक आणि दहशतीची घटना तेथील एका दुकानाच्या सीसीटीव्हीत कैद झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे.
या तीन जे आरोपी आहेत त्यांची नाव आहेत अभिषेक मंगेश गोडके, वय 26 वर्ष, राहणार राजारामपुरी, आसिफ अमानुल्ला नायकोडी, वय 30 वर्ष, राहणार इंगळी, तालुका हातकणंगले आणि ओंकार जगन्नाथ चौगुले, वय 22 वर्ष, राहणार पात्रुड गल्ली, सायबर चौक, कोल्हापूर. तसेच यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा सुद्धा समावेश आहे. या आरोपींना आम्ही अटक करीत आहोत आणि या गुन्ह्याचा आणखीन काही यामध्ये आरोपी आहेत त्या निष्पन्न करून त्यांच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत.
नेमकं काय, कुठल्या कारणाने दगडफेक केली होती? काय सांगाल?
त्यांचा आपसामध्ये वाद चाललेला होता आणि त्या वादाचं पर्यवसान त्यांनी तिथलेच दगड उचलून बसवरती दगड मारलेला होता.
तुम्ही आज धिंड काढलेले आहे, काय तरुण अशा तरुणांना संदेश असणार आहे?
हे आम्ही तपासकामी त्यांना इथे घेऊन आलेलो आहे आणि तपासकामी आणलेला आहे.
खरं तर अशा पद्धतीची गुन्हेगारी जी आहे ती वाढू नये म्हणून पोलीस अशा पद्धतीनं चाप बसवण्यासाठी हे सगळं
एक चाप बसवण्यासाठी
आणि लोकांनी तक्रार देण्यासाठी समोर आलं पाहिजे. आम्ही त्यांच्यावरती कठोर कारवाई करून योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहोत.